हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि कालच्या ज्या क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये जसं की सांगितलंच होतं की रात्रीचं हे जे मी घासून ठेवलेलं होतं हे काम आपलं बाकी होतं. आणि सकाळी उठल्या उठल्या ना, आज होता सॅटरडे, त्यामुळे लवकरच उठलेली, कारण की मुलाचं सकाळचं स्कूल होतं अनुचं. तो स्कूलला गेला, त्याचा टिफिन वगैरे सगळं आवरून दिलं आणि सगळ्यात पहिले ना हे करायला घेतलं, कारण की मग मसाले वगैरे सकाळी खूपच अडचण आली. आणि म्हटलं चला बाकीचं नाश्त्याच्या वेळेस पण असं व्हायला नको ना, म्हणून सकाळी सगळे बाकीचे उठण्याआधी ना हे सगळं भरून घेतलं, कारण की इतक्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये असतात ना, मसाले असो, चहा साखर, बाकीच्या ऑदरच्या गोष्टी. त्यामुळे सगळं काही सुकलेलं होतं रात्री छान असं, त्यामुळे पुसून घेतलं तरी देखील बरण्या उगाच कुठे राहायला नको आणि वस्तू खराब नको व्हायला, त्यामुळे. आणि मग सगळ्याच गोष्टी छान अशा भरून घेतल्या. आता बघू शकता इतक्या बरण्यात आहेत ना, तर कोणत्या बरणीत काय, आता आपल्याला नेहमी इतकी सवय झालेली असते आणि आपल्याला का असं विचार नाही करावं लागत का या बरणीत काय होतं, या बरणीत काय होतं. आपला हात इझिली असा बरोबर त्या बरणीकडे जातो आणि आपोआप त्या गोष्टी त्यामध्ये टाकल्या जातात ना. तर सवयीने ह्या गोष्टी होत असतात आणि आपलं आपल्या किचनवरती, किचनच्या गोष्टींवरती इतकं प्रेम असतं ना की त्यामुळे आपल्याला या गोष्टींचा अजिबात जे की आपोआप आपल्यासोबत घडत जातं. सो मीठ वगैरे सगळं काही भरलं आणि ज्या काचा रात्रीचं जे काही मोकळं दिसत होतं ना ते पुन्हा आता हळूहळू भरायला लागलं होतं. काही गोष्टी रिकाम्या होत्या, काही बरण्या रिकाम्या होत्या. म्हटलं चला याचं आपण नंतर काहीतरी करता येईल, त्यामुळे मग त्या पण बरण्या बाकीच्या तशाच ठेवल्या. या चार ज्या काचेच्या बरण्या आहेत ना याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स नेहमी असतात, जे की सेंटरला ठेवते, येता जाता दिसले पाहिजे, त्यामुळे मुलं मागतात. आणि मग एक्स्ट्रा जे पॅकेट जे असतात ना मग सगळंच मोठ्या मोठ्या बरण्यांमध्ये मी भरून ठेवत नाही, कारण की छोट्या बरण्यांमध्ये छान दिसतं पण आणि संपलं की पुन्हा आपल्याला त्यात टाकता येतं. आणि ड्रायफ्रूट्सचे असे मोठे पॅकेट्स आणलेलेच असतात, परंतु मग न भरता जास्तीचं थोडं थोडं भरायचं, संपलं की पुन्हा त्यामध्ये भरता येतं, दिसायलाही छान दिसतं आणि संपलं की मुलांना परत खावंसं वाटतं. आणि जेव्हा जास्त दिसतं ना तर मुलांना पण त्या नकोशा होतात गोष्टी, म्हणजे असं अनुभव आहे. त्यामुळे मग छोट्या छोट्या ह्याच्यात भरायचं, थोडासा गॅप गेला की परत त्यांना द्यायचं, त्यामुळे त्यांना त्या गोष्टी खाव्याशा वाटतात. आणि मग सगळं या काचेच्या बरण्या माझ्या खूप फेवरेट आहे. आणि ज्या एकसारख्या ज्या तीन दिसतात आहे ना, गिफ्ट मिळाल्या आहे जे की न्यूजपेपरवरती, त्यामुळे त्या ठेवल्या. एक जी आहे ती पण अशी गिफ्ट आहे. मी स्वतः अजून अशी शॉपिंग केली नाही की काचेच्या बरण्या, कारण की मला भीती वाटते मुलांमुळे, पण आता मुलं पण मोठी होत चालली आहे, म्हटलं चला. आणि बाकीच्या ज्या दिसत आहेत ना काचेच्या बरण्या त्या सगळ्या जॅमच्या असो आणि सगळ्यात जास्त मधाच्या बॉटल आहे.
जे की आपण सफोलाचं जे मध आणतो ना, त्याच्यामध्ये डाबरचं मध आणतो, त्याच्या काचेच्या बरण्या आहेत आणि बऱ्याच बरण्या त्या आहेत आणि बरीच भांडी निघाली, कारण की त्या भांड्यांमध्ये सगळं काही गोष्टी ठेवलेल्या होत्या. पण आता छान वाटतंय, सगळं काही व्यवस्थित भरलं गेलं आणि मेन म्हणजे किचन क्लीन झालं की आपल्याला कामं करायला देखील तितकंच छान वाटतं. आणि थंडी अजून वाढतच आहे, हवा सुटलेली आहे, बाहेरचं वातावरण तर इतकं खराब आहे की विचारायलाच नको. पुन्हा एकदा किचन क्लीन करावं लागेल, ओटा तेवढा खराब झाला. बघू शकतात किती मस्त असं दिसत आहे आता लावल्यानंतर आणि स्वच्छ केल्यानंतर. ही काच आहे ना धुळीने इतकी खराब होते ना, त्यामुळे आता बघू शकतात क्लीन केलं की किती स्वच्छ दिसतं. खालून जरी एखादी छोटीशी वस्तू अशी मागे सरकवली ना तर कुठे बघण्यासाठी मी असं खालून बघते आणि पटकन मला ती वस्तू कुठे ठेवली तिचा अंदाज येतो. आता किचनचं तर झालं होतं, त्यानंतर मग थोडेसे कपडे होते आणि या ठिकाणी ना आता कपड्यांचं मुलांचं सांगण्यापेक्षा इथं माझ्याच कपड्यांची इतकी गडबड झाली ना. आता हे जे ऑर्गनायझर आहे ना ते मी गोणीपासून बनवलेले आहेत आणि खूप इझिली, त्यामुळे त्यात कपडे पण बरेच बसतात. आणि म्हटलं चला आता माझेच कपडे मला व्यवस्थित ठेवावे लागतील आणि त्यामुळे मी ठेवले. असे ड्रेसचा सेट करून ठेवला, कारण की मग काढायच्या वेळेस पूर्ण सेट काढला ना की तेवढाच सेट निघतो, मग ओढणी वेगळी, पॅन्ट वेगळी, टॉप वेगळा असं नको व्हायला, त्यामुळे पूर्ण सेट बनवून मी यामध्ये ठेवला होता. आणि या ऑर्गनायझरमुळे ना एकसारखं ठेवलं जातं, पसारा कमी दिसतो आणि जी वस्तू पाहिजे आपल्याला तीच काढता येते. आता आपण नाही नाही म्हणताना डेली यूजसाठी सुद्धा इतके ड्रेसेस असतात ना, म्हणजे जसे की स्कूलला आणायला जायचं तो वेगळा, बाजारात जायचं वेगळा, घरात घालायचे वेगळे, नाईटचे वेगळे, असे इतके सगळे कपडे होऊन जातात आणि तितके लागतात देखील, कारण की तेच तेच नेहमीचे ड्रेस घालून ना आपल्याला देखील कंटाळा येतो. कपडे तर असतात परंतु ते व्यवस्थित ऑर्गनाईज केले ना की जागाही व्यवस्थित भेट बसते. आणि तुम्हाला हवं असेल ना तर तुमच्यासोबत हे ऑर्गनायझर कसं बनवायचं मी नक्कीच शेअर करेन, कारण की मला आता बरेच ऑर्गनायझर बनवायची गरज आहे असं वाटतंय, कारण की मुलांचे कपडे पण आता बरेच वाढत चालले आणि त्यामुळे मग त्यांच्यासाठी पण बनवायचंच आहे. आणि हे असेच मी ट्राय करायचं म्हणून बनवलेले होते आणि म्हटलं त्यानंतर छान जमले की आपण करूया नक्की नंतर दुसऱ्यांदा, पण नंतर काही मला वेळ भेटला नाही, पण आता गरज वाटते त्यामुळे आता बनवायचीच आहे. आणि साड्या अशा आहे की 6 महिन्यातून एखाद्या वेळेस साडी घातली जाते किंवा एखादा सण असला, सणाला मी नेहमी साडी घातले. साडी घातल्यामुळे ना वेगळं फिलिंग येतं, काहीतरी वेगळं असल्याचं वाटतं. उपवास असला की साडी घालते, असं काहीतरी ठरलेल्या गोष्टी आहेत. आणि सिंपल ज्या काही साड्या आहेत ना त्या मी कधीतरी वेअर करते, जर मनाला वाटलं की नको चला आज आपण का साडी घालूया. आणि कसं ना साडी घालून काम करायचं म्हटलं ना की सवय तर नाही आहे, पण कधी कधी वाटतं नको करायला हवं, जेणेकरून आपली सवय मोडायला नको. आणि जास्त करून काही साडी आपण घालतच नाही, पण अशा 1-2 साड्या ठेवायच्या की इमर्जन्सी कधीही आपल्याला कामं येतील. जसं की आता आपल्याला संक्रांत आली आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू, तर आपण प्रत्येकाच्या घरी जाताना साडीच घालून जातो, कारण की हळदी कुंकवाच्या सणाला साडी घातली की आपल्यालाही छान वाटतं. त्यामुळे मग आता बऱ्याच साड्यांचा वापर होणार या ठिकाणी, नाहीतर साड्या जास्त काही वापरात येत नाही. आता माझे जे काही कपडे होते ना लागणारे ते सगळे यामध्ये ठेवले. काही स्टोल आहे, थंडीचे असतात रुमाल वगैरे, ओढणा, या सगळ्या वरचेवर अशा ठेवल्या की ज्या पटकन कुठे जाताना घ्याव्या लागतील म्हणून. आणि अशी एक्स्ट्राची एक व्हाईट ओढणी माझ्याकडे नेहमी असते. तर बघू शकता इतका जो पसारा होता ना तो इतक्यात कसा छान कमी झाला आणि काढायला देखील सोपं. आता या दोन ड्रेसला काही जागा राहिली नाही, मग ते अशा पद्धतीने ठेवते. आता याच्यातले एक दोन ड्रेस क्लटर करायचे आहे, कारण की बघूया थोड्या दिवसात तो पण विचार करेल. कंटाळा आला की मी ड्रेस बाजूला ठेवून देते, टाकत नाही. आणि पुन्हा या ड्रेसचा कंटाळा आला की पुन्हा ते ड्रेस काढते. दिवसभर असं सगळं काही चालू होतं. त्यानंतर संध्याकाळी मुलं झोपलेले होते आणि खूप वेळाचं शिवांशचं चालू होतं, मम्मा माझा केक आहे. रोजच त्याचा बड्डे असतो, कुणाचाही बड्डे असला की त्याचाच बड्डे असतो. मग म्हटलं चला त्याच्यासाठी केक बनवूया. झोपलेले होते ते आणि हा गव्हाच्या पिठाचा केक आहे. तर बघा त्यांना झोपेतून उठवलं.
चल बस बस पटकन.
सॅटरडे होता त्यामुळे निवांत झोपलेले होते. मग दोघंही उठले केक खाण्यासाठी आणि त्याला म्हटलं तुझाच बड्डे, तर तो लगेच कट पण करायला लागला.
अनु दादा उठला का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivan, happy birthday to you.
आणि इतका त्याला केक आवडतो ना, पण मी जास्त बाहेरचा केक त्यांना देत नाही. मुळात बाहेरच्या कुठल्या वस्तू जास्त देतच नाही. जे काही आहे ना ते मी त्यांना घरी बनवून खाऊ घालते. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू शकता तितकाच मैद्यापेक्षा ना गव्हाच्या पिठाचा पण तितकाच छान फ्लफी असा केक झालेला आहे.
Wow, कसं झालं?
आणि हा टिकतो पण 2 ते 3 दिवस आरामात हा केक खातो. त्यानंतर संध्याकाळी तुमच्यासोबत मी आता मस्त अशी भरली वांगीची रेसिपी करायची होती आणि मग जेवणाची वेळ झाली, कारण की केकच खाल्ला, थोडंसं चहा घेतला आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळची तयारी करायला सुरुवात केली. आता इथं दाण्याचा कूट संपला होता तर थोडेसे भाजायचे, तर म्हटलं सगळेच भाजून घेऊया, म्हणजे डब्यामध्ये हा दाण्याचा कूट पण भरला जाईल. भाजून घेतले छान आणि थंड होण्यासाठी ठेवले. तोपर्यंत इकडे वांगी कट करून घेते. आता वांगी किती छान आलेली आहे बघताच आहे ना, इतकी सुंदर होती ना बघा, एवढी सुंदर आणि छोटी छोटी वांगी असली की मी भरली वांगी नक्की बनवते. आणि नॉर्मल वांग्यापेक्षा ना आमच्याकडे भरली वांग्याची भाजी जास्त आवडते. आणि मध्येच मुलांची लुडबुड असते. आता शिवांशला मला पाणी द्यायचं होतं, जसं स्कूलला जायला लागला ना तशी त्याला वॉटर बॅगमध्ये पाणी प्यायची सवय लागली. पण मी त्याला गरम पाणी यामध्ये टाकलं, पण त्याच्या समजुतीसाठी ना मी फिल्टरचं कॉक ऑन करते आणि त्याला असं वाटतं की मग त्यामध्ये थंडच पाणी दिलेलं आहे, कारण की नाटकं करतो तो जरा गरम पाणी पिण्यासाठी. मग त्यामुळे कधी कधी असं करावं लागतं. थंडी आहे ना की थंड पाण्याने अजून त्रास होतो.
आता इकडे वांगी कापून झाली आणि ती पाण्यात ठेवली, म्हणजे ती काळी पडू नये. आणि इकडे खोबरं भाजून घेत होते. आता ह्याची डिटेल रेसिपी तुमच्यासोबत माझ्या पद्धतीने कशी करते ते शेअर करणार होते. लसूण तर लागतोच वांगी म्हटल्यानंतर, खोबरं पण किसलेलं, नेहमी खोबरं पण मी जास्तीचं बारीक करून भाजून ठेवते. आता हा बाकीच्या गोष्टी करता करतात ना ह्या गोष्टी जरा संपायला लागल्यात. आता इकडे जरा लक्ष द्यायचं आहे, पण चला तात्पुरतं आता थोडंसंच घेतलं आणि करून घेतलं. यामध्ये सफेद तीळ पण लागतात, पण आता संपली आणि मला लाडू बनवायचे, त्यामुळे मला आणायचीच होती. त्यानंतर ही खुरसणी होती, जी की आपण खुरसणीची चटणी करतो, पण खुरसणी घालून पण भरलेली वांग्याची भाजी खूप छान लागते. तर सगळी या ठिकाणी भाजून मी बरणीत भरून ठेवते, म्हणजे कधी करावंसं वाटलं तर थोडंसं आपल्याला या ठिकाणी घेता येतं. आणि नेहमी जेवण बनवताना हे केस आहे ना माझे, ते असेच बांधलेले असतात, म्हणजे दुसरं कुठलंही काम कुठे जायचं असेल तरच केस असे खाली येतील, नाहीतर कायम ते वरतीच दिसतात. त्यानंतर शेंगदाणे जरा थंड झाले होते आणि अशा पद्धतीने एखादं भांडं घेऊन त्याला जर आपण हे केलं ना की अशा पद्धतीने छान असे ते बारीक होतात. वेगळं काही चोळत बसायची त्या शेंगदाण्यांना गरज पडत नाही. मुळात त्यांना सालीसोबतच शेंगदाणे खावे, कारण की पण आपण तसं न करता काढतो. आता मला पण काढायला आवडत नाही, पण जितके निघेल तितके मग काढायचे, बाकीचे आहे ते तसेच ठेवायचे. अशा पद्धतीने केल्यानंतर थोडंसं पाखडून घेते, म्हणजे साल निघून जातात आणि मग बारीक कूट करून घेणार होते. इकडे घेतले होते शेंगदाणे, खोबरं, खुरसणी आणि नंतर घेतलेलं होता लसूण, थोडीशी धने देखील या ठिकाणी भाजून घेतले. छान लागतं अशा पद्धतीने, नक्की ट्राय करून बघा. आता सगळं एकत्र केलं, त्यामध्ये घालायचं आहे धना पावडर घातलेली आहे या ठिकाणी. आपण धने तर वापरलेच, पावडर थोडीशी घालायची, जिरा पावडर घालायची, हळद घालायची, घरगुती काळा मसाला, गोडा मसाला, तुमच्याकडे कुठलाही मसाला वापरत असेल तो घाला, लाल तिखट घाला, चवीनुसार मीठ घाला. आता हे एकदा एकजीव केलं की परत वरून काहीही घालायची गरज नाही. कट केलेली थोडीशी कोथिंबीर या ठिकाणी घालायची, बस, बाकी काहीही घालायचं गरज आपल्याला या ठिकाणी पडणार नाही. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक्स्ट्राचं थोडंसं आपण बाजूला ठेवायचं, कारण की नंतर ते आपल्याला भाजीमध्ये घालायला काम येईल. सगळं काही वांग्यामध्ये भरायचं नाही. आता यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडंसं पाणी किंवा तेल यामध्ये ॲड करू शकतात, पण मी पाणीच ॲड करते आणि वांग्यांमध्ये छान असं भरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला इतकी सोपी काहीच करायची गरज नाही, कोणीही बनवेल अशी सोपी पद्धत आहे. तीळ असते तर आणखी सुंदर आणि मस्त लागतात. अशी एक पद्धत आहे. आणि अजून एक भरली वांगी बनवायची आमची अजून एक पद्धत आहे, तीही मी कधीतरी शेअर करेल, पण आज मला या पद्धतीने बनवायचे होते, त्यामुळे मग म्हटलं चला आज ही पद्धत तुमच्यासोबत शेअर करूया. त्यामुळे सगळे म्हणजे चारच वांगी आहे, कारण की मी आणि मिस्टर आम्ही दोघंच खाणार, मुलं फक्त रस्सा वगैरे खातात, कारण की अनुला तर जास्त वांगं आवडतच नाही. सो आमच्याकडे ना जास्त डाळीच होतात आणि जर ह्या भाज्या असेल तर ह्या सुक्या केल्या जातात, कारण की मुलं खात नाही.
पण मग त्यांना पण कधीतरी मग अशी बळजबरी करून खाऊ घालते, म्हणजे त्यांना सवय लागली पाहिजे. सो अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मसाल्यामध्ये भरून झाल्या. आता हे सगळे झटपट होण्यासाठी मी फक्त कुकरमध्ये टाकणार होते. 2 शिट्ट्यांमध्ये ही वांगे लवकर होऊन जातात. तेल घातलं, तेल छान तापलं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी, जिरं आणि नंतर वांगी घालायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हवं तितकं पाणी घालायचं, झाकण लावून 2 शिट्ट्या काढायच्या आणि बनवायची होती चिलाची भाजी. तुम्ही बनवतात का नक्की करवून बघा, मस्त लागते. या रानभाज्या नक्की ट्राय करायच्या. झटपट अशी ही चिलाची भाजी बनवली, ज्वारीची भाकरी, भात आणि भरली वांग्याची भाजी. सो अशा पद्धतीने आजचं जेवण होतं. Bye bye.